श्री गणेशाय नमः. ग्रंथ मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 12. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेके देह बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्त भोगी तवावी, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला अशी शिकवणूक देतात की मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. मी मागच्या वेळेसच आपल्याला सांगितलं की सुखाची वा दुःखाची जी कोणी जननी असेल तर ती जननी म्हणजे आपलं मन आहे. आपलं मन जर प्रसन्न असेल तर सर्व आपल्याला सुख दिसतं, आणि मन जर कधी आपलं दुःखी असेल ना तर आपल्याला सगळीकडे दुःखाचे दुःखच दिसत असतं. आणि म्हणून समर्थ आपल्याला असं सांगतात की मना मानसी दुःख आणू नको रे. दुःख म्हणजे काय आणि सुख म्हणजे काय? एखादी गोष्ट मनासारखी होणे याला सुख असं म्हणतात, पण एखादी गोष्ट मनाच्या विरुद्ध होणे याला आपण क्षणभर दुःख असं म्हणूया. आणि समर्थ आपल्याला तेच सांगतात की वा मनात तू दुःख आणू नको आणि मना सर्वथा शोक चिंता नको रे. हे कधी होतं? तर त्याचं उत्तर जसं मी काल सांगितलं की पहिल्या दोन ओळीमध्ये त्यांनी प्रश्न सांगितला आणि दुसऱ्या दोन ओळींमध्ये त्यांनी उत्तर सांगितलं की काय, आणि मग त्याचं उत्तर त्यांनी खाली दिलं की विवेके देहबुद्धी सोडून द्यावी. आता देहबुद्धी म्हणजे काय, की हा देह जे आहे ना याच्याबद्दल असलेलं ज्याला ममत्व असं म्हणतात त्याला यांनी देहबुद्धी असं सांगितलेलं आहे. आणि विदेहीपणे मुक्त भोगीते जावी याचा अर्थ काय, की हा देहाचा विसर म्हणजे देहातीत अवस्था जी असते ना त्या देहातीत अवस्थेला त्यांनी विदेहीपणे मुक्त भोगीत जावी हा त्यांनी शब्द इथं वापरलेला आहे. आणि मना सर्वथा शोक चिंता नको रे. आणि याच्या बाबतीत मला माझे सद्गुरुनाथ पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरू समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी 1953 साली जो तोंडोळख नावाचा एक ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथामध्ये त्यांनी 11व्या प्रकरणात सांगितलं की चिंता दोन प्रकारची असते, एक असते परिणामात्मक चिंता आणि दुसरी असते ती योजनात्मक चिंता. या दोन चिंता मनुष्याच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाच्या असतात. आणि म्हणून समर्थांच्या कृपेने आणि त्या रामरायावरती भरोसा ठेवून आपल्याला त्याच्या कृपेवरचा जो भरोसा असतो, देवाच्या कृपेचा भरोसा ज्याला आहे त्याच्या जीवनामध्ये परिणामात्मक चिंता नसते, तो परिणाम करत नाही कोणत्या गोष्टीचा. आणि योजनात्मक चिंता म्हणजे दोन्ही उदाहरण देतो मी आपल्याला. एक योजनात्मक चिंता म्हणजे आपल्याला वेळेवरती भाजी आणायला जायचंय, भाजी आणण्यासाठी आपल्याकडे पुरेसे पैसे, भाजी कोणती आणायची, कशी आणायची आणि वेळेवरती त्या बाजाराच्या वेळेवरती त्या बाजारात जाणं आणि ती भाजी आणणं, याला म्हणतात योजनात्मक चिंता. पण उद्या दुपारच्या वेळेस आपल्या घरात पाहुणे येणार आहे आणि मग आपल्याला स्वयंपाकाला काय करायचं आणि मग घरात अन्नाचा दाणा नाही, ही जी चिंता असते हिला परिणामात्मक चिंता असं म्हणतात. केलेल्या कृत्याचा काय आणि कसा परिणाम होईल ही परिणामात्मक चिंता असते. आणि म्हणून शक्यतो डॉक्टर पारनेरकर महाराजही आपल्याला हेच सांगतात की आपल्या जीवनामध्ये आपण योजनात्मक चिंता करावी आणि अशी योजनात्मक चिंता करत करत त्या रामरायाच्या कृपेचा भरोसा त्याचा सुद्धा आपल्याला त्याच्या कृपेबद्दल आपल्या जीवनामध्ये आपल्या अंतःकरणामध्ये त्याच्या कृपेची कृतज्ञता ही नित्य असावी. आणि अशा कृपेची कृतज्ञता आपल्या आयुष्यामध्ये जर असेल ना तर मग आपल्याला परिणामात्मक चिंता करायची वेळ आपल्या आयुष्यात येणार नाही. आणि म्हणून विदेहीपणे मुक्त भोगीत जावी, विवेके देहबुद्धी सोडून द्यावी. आणि देहबुद्धी आहे ही सोडून द्यायची, ही देहबुद्धी जी आहे ही सोडून द्यायची आहे आणि विदेहीपणे मुक्त भोगीत जावी. म्हणजे देहातीत अवस्था आहे ती. या देहाचे जास्तीत जास्त मनुष्य काय करत असतो, लाड करत असतो. आणि म्हणून डॉक्टर पारनेरकर महाराज एका त्यांच्या स्वभाव ग्रंथात असं सांगतात की परिसरात ग्रंथातल्या तिसऱ्या सत्रामध्ये स्वभाव नावाचं एक सत्र त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये डॉक्टर पारनेरकर महाराज आम्हाला एक सुंदर अशा प्रकारची शिकवण ते देतात की हा जो मनाचा मन मोडून मन घडविणे हे संस्कार आपल्या मनावरती आपल्याला करावे लागत असतात. हुकमीपणाने पाहिजे त्या विषयात मन रमवणे आणि हुकमीपणाने पाहिजे तेव्हा त्या विषयातून मन काढून घेणे. आणि म्हणून डॉक्टर पारनेरकर महाराज तिथे स्वभावाचे सुद्धा तीन प्रकार सांगतात. एक वडिलोपार्जित असलेला स्वभाव, नाही हो आमचे वडील फार रागिष्ट होते म्हणून तो रागिष्ट असेल, हा एक स्वभाव झाला. दुसरं पूर्वबाल स्वभाव. एक पूर्वबाल स्वभाव म्हणजे आपल्याला माहिती आहे आज बरेचसे लोक आपण जेव्हा जीवन जगत असताना पाहतात की ते वय वाढत चालतं पण मन जे आहे ते मागच्या वयामध्ये रेंगाळत असतं. हा पूर्वबाल स्वभाव हा सुद्धा दोष आपल्याला. आणि तिसरा स्वतः करायचा असतो तो खंबीर अशा प्रकारचा एक स्वभाव आपण आपल्या आयुष्यामध्ये करायचा असतो. आणि म्हणून समर्थांनी म्हणा किंवा सद्गुरू डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकरांनी म्हणा, जेवढं केवढं काही चिंतन लिहिलंय ना ते तेवढं त्यांच्या शिष्यांच्या पुढे त्यांनी अगदी आणून ठेवलेलं आहे की या आणि या कृपेचा, या ईश्वराच्या कृपेचा, त्याची कृपेची कृतज्ञतेची जाणीव तुम्ही अंतःकरणात ठेवा आणि कुठल्याही प्रकारची चिंता न करता, पण योजनात्मक चिंता करून तुम्ही तुमचा दिवस जो आहे, तुमचं जे वर्ष आहे, तुमचं जे संपूर्ण जीवन आहे ते तुम्ही आनंदामध्ये घालवा. बस सद्गुरु कृपेने जेवढं समजलं तेवढं मी मांडण्याचा प्रयत्न केला. जी चूक असेल तो माझ्या अभ्यासातील कमीपणा आहे. जय जय रघुवीर समर्थ. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद.